त्यामुळे जे कायदे बनवणारे होते त्यांच्या लक्षात आलं की ही खूप मोठी चोरी होती. त्याच्याऐवजी एक काम करू, त्यांचं म्हणणं आलं की आपण असा काहीतरी कायदा बनवू, समजा एखाद्या घराच्या आत आपण आलो, त्या घराच्या आत आल्यावरती जर का त्या घराला अंतर्गत भिंतीच नाही असं गृहीत धरलं तर त्या उंबऱ्याच्या आत आल्या आल्या सगळ्या भिंती डिलीट करून टाकू आपण. त्या सगळ्या भिंती डिलीट केल्यावरती काय भेटेल, एक सिंगल हॉल भेटेल. त्या सिंगल हॉलचा एरिया किती, मग चार भिंती आहेत आत का आठ भिंती आहेत, चार इंचाच्या आहेत का दोन इंचाच्या आहेत, काही फरक पडत नाही. कुणी बाल्कनी एन्क्लोज करू दे, कुणी टेरेस एन्क्लोज करू दे, कुणी काय गोंधळ घालायचा तो घालू दे, आत जेवढा एक सिंगल हॉल भेटेल उंबऱ्याच्या आत आल्यावरती तो म्हणजे कार्पेट एरिया आपण डिफाईन करून टाकू. असा कायदा आला ज्याला का रेरा कार्पेट एरिया म्हणून कायदा दोन हजार सतरा साली आला. आता आपण जर का एक्झाम्पल बघितलं तर हे मधला जो एक प्लॅन आहे हा सॅम्पल प्लॅन आहे, हा तुमच्यापैकी कोणाचा प्लॅन नाही आहे, जस्ट समजवण्यासाठी म्हणून मी एक दाखवत असतो. तर मोफा कायदा जो जुना कायदा होता, महाराष्ट्र ओनरशिप.